दोन पॉईंट असा आहे का काय लाख
हे बघा, पंतप्रधान फसल योजना.
फसल योजना. हां.
आमचे पीक, आमचे भाताचा फार नुकसान झालं.
किलोत्तर गाव.
ते हे बघा, हे सगळं, हे बघा, हे सगळं काही यार मोड झालं. हे बघा, सगळं मोड झालं हे बघा. हा न मला निव निव्वळ दोन रुपये तीस पैसे मिळलं. सर, आता मी काय करायचं त्या मला सांगा. मी एवढं पैसे टाकलं तर फक्त दोन रुपये तीस पैसे एवढं मिळालं. तर आता काय करायचं? आमचे नुस नुकसान भरपाई तर गेलं आमचं सगळं, पण आता काय करायचं आहे सर?
बोला आता बा.
बोल.
माझ्या मधुकर बाबुराव पाटील यांनी शेतामध्ये अतिशय कष्ट केले. कष्ट करून पावसामुळे आमचे ज- भात शेती साफ पाण्यात उडून तिला कोंब आले. फार मोठा नुकसान झा झाले आहे. आम्ही पंतप्रधान फसल योजनेतून आम्ही विम्यासाठी पैसे भरले होते, परंतु आम्हाला सरकारने फक्त दोन रुपये तीस पैसे विमा दिला आणि आमची शेतकऱ्यांची
फसल योजना. दोन.
फसवणूक फसवणूक केली.
मानहानी केली आहे. अतिशय अ, आमचा अपमान झालेला आहे. आम्ही शेतकऱ्याचे असं जगायचं कसं? तरी आ- विमा कंपनीने आम्हाला नुकसान भरपाई तर द्यायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर आम्हाला पूर्ण विमा देऊन आमची जी आ- आ- अपमान झालेली आहे, आमचा मानहानी झाली आहे, ते आम्हाला भरून द्यायला पाहिजे. नाहीतर आम्ही जर ही गोष्ट झाली नाही तर आम्ही सर्व आत्महत्या करण्याच्या तयारीत आहोत.
भरत नारायण पाटील, राहणार शिलोत्तर, पालघर जिल्ह्यामधून बोलतो आहे. अतिशय शेतकऱ्याची दयनीय अवस्था झालेली आहे. पूर्ण भात कापलेल्याला पूर्ण भाताला मोड आलेले आहेत. आम्ही विमा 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 कंपनीला रीतसर विम्याचे पैसे भरूनसुद्धा आम्हाला निव्वळ माझ्या भावाला दोन रुपये तीस पैसे देण्यात आलेले आहेत. जर आमची व्यवस्थित जर रीतसर त्यांनी जर आम्हाला पैसे जर भेटले नाहीत तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत इ- इथे विमा कंपनीने येऊन आणि आम्हाला शंभर टक्के त्यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मी कळकळीची विनंती करत आहे.
मी रवींद्र माधव पाटील, शिलोत्तर, अ, वाडा तालुका, पालघर जिल्हा. आमच्या जे प्रधानमंत्री फसल योजनेतून आम्ही विमा काढलेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला काही एक रुपयासुद्धा मिळलेला नाही. आणि एक एक शेतकरी आमचा मधुकर बाबुराव पाटील, त्याला फक्त दोन रुपये तीस पैसे अ, त्याचे विमा आलेला आहे.
विमा
तर याची तुम्ही नोंद घ्यावी आणि तुम्ही प्रत्यक्ष येऊन आम्हाला सर्व शेतकऱ्यांना विमा
विमा तर द्या, पण नुकसान भरपाई
विमा द्या, तसेच आम्हाला नुकसान भरपाईसुद्धा द्यावी,
ना आमची जो अपमान झाले.
ही आमची विनंती आहे.
Subscribe for more content.